नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यामध्ये जेवणाची चव वाढवणाऱ्या डाळीपासून दोन प्रकारच्या चटण्या. एकाच चणा डाळीपासून इथे आपण दोन चटण्या बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 तास आधी चण्याची डाळ भिजू घालून घेतली होती. आता एका मिक्सर पॉटमध्ये ती चण्याची डाळ पाणी निथळून त्यात मिरची, लसणाच्या 2-3 पाकळ्या, मीठ, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून याला छान मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे छान मिक्स करून बारीक मी इथे वाटून घेतले. आता हे सारण आपल्याला 2 बाउलमध्ये सारखे करून घ्यायचे आहे. आता मी एका बाउलमध्ये काढले आणि आता हे दुसऱ्या बाउलमध्ये सुद्धा काढून घेते. अशा प्रकारे 2 चटण्या आपल्या तयार होतात. ही चटणी आपण अशीच खाऊ शकतो जेवणासोबत तोंडी लावायला. आणि दुसरी चटणी मी जी दाखवत आहे ती दही घालून करणार आहे. आता दुसऱ्या चटणीमध्ये आपल्याला इथे छान आंबट दही घेऊन घ्यायचे आहे. इथे मी 2 चमचे दही यात घालून घेते आणि छान मिक्स करून घेते. आता या प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. हवे असेल तर आणखी तुम्हाला जितके घट्ट पातळ चटणी हवी असेल त्यानुसार तुम्ही दही यात ॲड करू शकता. मला आणखी दही पाहिजे त्यामुळे मी आणखी थोडं घेते आणि थोडी पातळसर चटणी ही करून घेते. हे बघा, या प्रकारे आता ही सारण तयार झालं आहे. आता याला तडका करून घ्यायचा. एका तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले कडकडीत. आता यात घालायचे आहे जिरा, मोहरी, तसेच कढीपत्ता आणि थोड्याशा 2-3 हिरव्या मिरच्या. मिरची ही आवडीनुसारच घालून घ्यायची आहे, तुम्हाला जितके तिखट हवे असेल तेवढी. थोडंसं किंचित लाल तिखट आणि हळद. अशा प्रकारचा हा तडका आता आपल्याला या चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा, आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा यात घालून घेते. आता ही छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. या प्रकारे आपली दही घालून ही दुसरी चटणी तयार आहे. जेवणासोबत छान चवीला ही चटणी लागते. आता जर गोड हवी असेल तर तुम्ही यात थोडी साखरसुद्धा घालू शकतात. आम्हाला थोडी साखर हवी आहे त्यामुळे मी इथे आंबट गोड चटणी तयार करून घेतली. अशा प्रकारे डाळीपासून आपल्याला उन्हाळ्यात जेवणासोबत 2 प्रकारच्या चटण्या इथे करता येतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.